इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तो व्हिडिओ असा आहे की एक युवक जो मेडिकल फील्डमध्ये आहे, लॅब टेक्निशियन, गंगाखेड ह्या भागातील योगेश दहीफळे ह्या युवकाचं आडनाव आहे. हा युवक पंढरपूर इथे गोपाळपुरा इथे दर्शनासाठी जात असता तिथे अनोळखी बाई दिवसाढवळ्या खुलेआम पैशाची वसुली करत असताना त्याला दिसली. तिच्या दहशतीमुळे स्थानिक येणारे भाविक व त्रस्त होत आहे. हिच्या मागे नेमकं कोण आहे? दर्शन घ्यायचं असेल तर प्रत्येकाने दहा रुपये द्या, तरच आतमध्ये तुम्हाला प्रवेश मिळेल, असे त्या महिलांनी मागणी केली. आणि आपण पाहतच आहोत की थाळीमध्ये सुद्धा काही पैसे पडलेले आहेत. पंढरपूरसारख्या पवित्र क्षेत्रात लोकांची लूट होत असेल तर बाहेरून येणाऱ्या भाविकांची सुरक्षा कोण पाहणार? पंढरपूर सुरक्षित आहे का? दादागिरीला पाठीशी घालणारे कोण? प्रशासन केव्हा जागे होणार? जनतेचा आवाज दाबू शकणार नाही. आवाज उठवा. मी reporter Ramesh Bansode, R J news twenty seven Marathi.